श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया काजू करीची रेसिपी. काजू करी कशी बनवायची त्यासाठी काजू घेतलेले आहेत आणि ग्रेव्ही बनवण्यासाठी वेगळे काजू आपण अर्धा तास झालं भिजवून ठेवलेले आहेत. अर्धा तास मोठा मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. हे काजू आणि कांदा आपल्याला उकडून घ्यायचा आहे. इकडं फोडणीसाठी पण बारीक कांदा, कोथिंबीर, मिरची आणि टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. नंतर काही मसाले पण आपले लागणार आहेत. मधीच लाईट गेल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम झाला, पण नंतर लवंग आणि एक तेजपत्त्याचं पान घेतलेलं आहे दोन तुकडे करून, आणि याच्यातले काही आपले घरचेच मसाले लागणार आहेत. तर आधी आपण कढईमध्ये पाणी टाकून कांदा आणि काजू आपल्याला उकडून घ्यायचे आहेत पेस्ट बनवण्यासाठी. अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट अशी होणारी काजू करी आहे. अगदी रेस्टॉरंट सारखीच चव येते त्याला, हॉटेलवर जशी असते तशीच. आणि दुसरे मसाले वगैरे काही असे वापरायची गरज नाही, फक्त वापर लागणार आहे आपल्याला काजूचा. तर आता कांदा आणि काजू इकडं छान आपण उकडून घेतलेला आहे. तर ह्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तोपर्यंत इकडं आपण ते थंड होईपर्यंत कढईमध्ये तेल टाकून हे दुसरे कांदू काजू आपल्याला असे थोडेसे लालसर भाजून घ्यायचे आहेत. हे आपण भाजीसाठी वापरणार आहोत, वरून टाकणार आहोत भाजीला. आणि पहिले उकडलेले आहेत ते ग्रेव्हीसाठी. तर आता सगळे काजू मस्त लालसर भाजून घेतलेले आहेत. आता हे थंड झाल्यानंतर काजू आणि कांदा उकडून घेतलेला त्याच्यामध्ये एक आल्याचा तुकडा आणि लसूण टाकून याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. आता इकडं कढई गरम झालेली आहे. तेल टाकून त्याच्यामध्ये जिरे, तेजपत्ता आणि लवंग टाकून घेतलेले आहेत. छान ह्याला असं भाजून द्यायचं. नंतर मिरची टाकून घ्यायची आणि बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. आता कां कांदा आपल्याला मस्त असा छान परतून घ्यायचा आहे. कांदा जशी मऊ झाला की लगेच आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आता कांदा आपला छान असं मऊ झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. तर टोमॅटोला पण छान असं पाणी सुटून द्यायचं आहे. दोन्ही पण पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान मऊ होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकलं का कांदा आणि टोमॅटो लवकर गळला जातो, लगेच त्याला पाणी सुटतं, मऊ होतं आहे. थोडंसं झाकून ठेवतं, मीठ टाकून थोडं झाकून ठेवलं की मस्त असं बघा तेल सुटलेलं आहे आणि छान असं टोमॅटो पण आपलं मऊ होत आलेलं आहे.
मस्तच. आता इकडं बघा आपण बारीक पेस्ट करून घेतलेले आहे, जे आपण कांदा आणि काजू उकडून घेतले होते त्याची. थोडंसं आणखी याला परतून दिल्यानंतर आपल्याला एक चमचा हळद, नंतर एक चमचा गरम मसाला थोडासा आणखी टाकलेला आहे, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा मॅगी मसाला टाकायचा आहे. बस एवढेच मसाले वापरायचे, दुसरे कोणतेही मसाले वापरायची गरज नाही. मॅगी मसाल्याने खूप छान टेस्ट येते काजू करीला, नक्कीच तुम्ही पण वापरून बघा. आणि दोन चमचे आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. एवढेच मसाले, बाकी काहीही दुसरा कोणताही मसाला आणायची गरज नाही. घरच्या उपलब्ध मसाल्यामध्ये आणि उपलब्ध साहित्यामध्ये मस्त काजू करी तयार होते बघा. आणि आपण जी पेस्ट काढून घेतलेली आहे ना ती आता टाकून घ्यायची. मस्त छान अशी मिक्स करून घ्यायची त्याला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची ती राहिलेली पेस्ट पण आपण टाकून घेतलेली आहे. मस्त आता छान याला मिक्स करून घ्यायचं चांगलं. एक दोन मिनटं छान याला शिजवून घ्यायचं आहे ग्रेव्हीला पूर्णपणे असं. आणि वरतून आपली जी दुधाची शाई असते, साई समजा असते ना, तीच फ्रेश क्रीम आपली परफेक्ट आहे ती टाकून घ्यायची. मस्त अशी दुधाची साई टाकून घेतलेली आहे, फ्रेश क्रीम आपली घरचीच मिक्स करून घ्यायची. मस्त अशी बघा किती छान अशी काजू करी दिसत आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ तर, कारण की आपण कांदा आणि ते गळण्यासाठी पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्या हिशोबाने मीठ टाकून घ्यायचं. आणि वरतून आता आपण जे काजू तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत लालसर ते टाकून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचं. मस्त एक नंबर अशी परफेक्ट काजू करी तयार झालेली आहे. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करून बघा. वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि ट्राय करून कशी झाली नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण की खूप चविष्ट अशी होते. घरच्या साहित्यामध्ये बाकी म्हणजे करायचं म्हणलं की आता कुठं साहित्य आणायचं, कुठून बघायचं, असं करायची गरज नाही. जे घरी आहे साहित्य त्याच्यामध्येच एक नंबर परफेक्ट काजू करी तयार होते बघा. एक एकच नंबर टेस्ट लागते तिची. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करून घ्या. मस्त बघा आपण आता छोटीशी आपली एक कढई आहे त्याच्यामध्ये काढून घेऊ तर काजू करी.
अशा साध्या आणि सोप्या भाषेतली रेसिपी मी रोज आपल्या चॅनलवरती अपलोड करीत असते. जर तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. मस्त वरी थोडीशी क्रीम टाकलेली आहे घरची, मस्त असं आपण सजवून घेतलेले आहे काजू करी. एकदम दिसती का नाही हॉटेलसारखी, खायला पण सेम तीच चव आहे. मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगते, अशा पद्धतीने केली ना तर एकदम परफेक्ट हॉटेलसारखी काजू करी तयार होते. प्रत्येकाला हॉटेलला जाणं शक्य नसतं, मग घरीच मस्त अशी बनवून खायची. धन्यवाद.